नमस्कार मित्रांनो, सरकारी योजना आपल्यासाठी या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. आज आपण aadhar card बँकेच्या खात्यासोबत कसे सीडिंग करायचे याची संपूर्ण प्रक्रिया या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, आता शासकीय योजनेचे सर्व प्रकारचे पैसे हे DBT प्रणालीमार्फत बँकेतून वितरित होतात. त्यासाठी बँकेसोबत aadhar card seeding असणे आवश्यक आहे, तरच पैसे खात्यामध्ये येऊ शकतात. त्यामुळं संपूर्ण व्हिडिओ पहा, आवडल्यास लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट्स करायला सुद्धा विसरू नका. तर मित्रांनो, तुम्हाला तुमचं aadhar card बँकेसोबत सीडिंग असणे आवश्यक आहे, तरच तुमच्या कुठल्याही योजनेचे DBT प्रणालीचे पैसे तुमच्या खात्यावर जमा होतील. त्यासाठी हा व्हिडिओ संपूर्णपणे तुम्हाला सीडिंग प्रोसेस कशी करायची यावर माहिती देणार आहे. बघा, गुगलवर गेल्यानंतर तुम्ही तिथं www.npci.org.in या साईडवर जाऊन तिथे क्लिक करायचे आहे. तिथे गेल्यानंतर तुम्हाला तिथे कंझ्युमर, मीडिया, इतर ऑप्शन दिसतील. त्यापैकी तुम्हाला कंझ्युमर या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला तिथे भारत आधार सीडिंग या नावावरती तुम्हाला तिथे क्लिक करायचं आहे. इतर पण ऑप्शन आहेत, त्यामध्ये UPI complaint, other product complaint, ATM locator, check your NETC FASTag status and digisaathi.info या ज्या इतर ॲक्टिव्हिटीज आहेत त्या पण त्या साईडवर आहेत. पण आपण कंझ्युमर या ह्याच्यावर जर क्लिक केलं आणि तिथे जर भारत आधार यावर तुम्ही जर क्लिक केलं, बघा तिथं क्लिक केल्यानंतर तुम्हाला तिथं तुमचा आधार नंबर टाकायचा आहे. जो तुमचा आधार नंबर असेल तो तुम्ही टाकायचा आहे. त्यानंतर रिक्वेस्ट फॉर आधार हे केलं, तिथं तुम्हाला सीडिंग करायचं आहे का तुमचा आधार डिसीडिंग करायचं आहे हे टाकायचं. त्यानंतर तुम्हाला ज्या बँकेसोबत तुमचं aadhar card seeding करायचं आहे तिथं तुम्हाला तुमच्या बँकेचं नाव टाकायचं आहे. हे बघा, इथं कॅनरा बँक, इथं तुमचा अकाउंट नंबर हा तुम्हाला अचूकरित्या टाकायचा आहे. इथं पूर्वी सीडिंग आहे, त्यामुळं तुमचं फ्रेश सीडिंग असेल तर फ्रेश सीडिंग करायचं. मुवमेंट म्हणजे with same bank with other account, जर तुमचं त्याच एकाच बँकेत दोन अकाउंट असतील तर तुम्हाला दुसऱ्या अकाउंटला क्लिक करायचं असेल सीडिंग तर ते करायचं. Movement from one bank to other bank म्हणजे एका बँकेतून दुसऱ्या बँकेत करायचं असेल तर तुम्हाला ते करायचं असेल. तिथं तुम्हाला तुमचा अकाउंट नंबर हा अचूकरित्या नोंदवायचा आहे. परत एकदा तुम्हाला तुमचा अकाउंट नंबर टाकायचा आहे.
केल्यानंतर तुम्हाला त्यांच्या सर्व अटी ज्या आहेत त्या ॲक्सेप्ट करायच्या आहेत. त्यानंतर तुम्हाला तिथं कॅपचा टाकायचा आहे. त्यानंतर प्रोसीडवर परत तुम्हाला या गोष्टी ॲग्री अँड कंटिन्यूवर बटनवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमचा आधार लिंकवर जो नंबर असेल त्यावर तुम्हाला OTP येईल, तो OTP तुम्हाला तिथं टाकायचा आहे. OTP टाकल्यानंतर Aadhaar number already mapped in Indian Post Payment Bank, press OK to the intent Aadhaar movement to Canara Bank if required. जर तुम्हाला तुमचं स्पष्ट सांगितलं आहे की तुमचं यापूर्वी आधार इंडियन पेमेंट बँकेसोबत सीडिंग आहे, ते तुम्हाला जर तुमच्या बँकेत ट्रान्सफर करायचं असेल तर तुम्ही ओके या बटनावर क्लिक करायचं आहे. आता तुमचं आधार सीडिंग होत आहे, त्याची प्रोसेस चालू आहे, तोपर्यंत तुम्हाला ही साईट चालू ठेवायची आहे. आता बघा, इथं तुम्हाला स्टेटस आला आहे, तुमचं आधार सक्सेसफुली सीडिंग झालेलं आहे दुसऱ्या बँकेत म्हणून आलेलं आहे. अशा प्रकारे तुम्ही तुमचं आधार कार्ड बँकेसोबत सीडिंग करू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.